नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज जर तुम्ही पाहताल, आज आपण येरमाळ्याच्या डोंगराला आलेलो आहोत आणि हा जो दोरा पाहताल, प्रत्येकाच्या काही ना काही गोष्टी असतात, प्रत्येकाच्या काही ना काही गोष्टींसाठी लोक आपल्या आपल्या परीने इथे आपली गोष्ट मांडून हा दोरा वा- देवीला देत असतात. म्हणजे देवीला देणे म्हणजे काय, तर ह्याच प्रकारे म्हणजे देवीच्या डोंगराला हा दोऱ्याचा वेढा देणे. वेढा देणे म्हणजे आपल्या मागची जी काही इडापिडा असेल, आपल्या मागचे जे काही संकट असतील, आपल्या मागचे जे काही प्रॉब्लेम्स असतील, हे अ, जगदंबेने म्हणजे येडेश्वरीने दूर करावे ह्याच्यासाठी हा अ, येडा देण्यात येतो. मग हा डो डोंगराचा येडा कसा देतात, काय देतात, हे तुम्हाला आता आम्ही पूर्णत्व दाखवत आहोत. जर तुमच्या घरामध्ये जर काही प्रॉब्लेम्स असतील, तुमच्या घरामध्ये जर कोणाचं लग्न ठरत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये कुठलं संकट अ, वारंवार निर्माण होत असतील, ते जो पहिल्या भागाला बांधून पूर्ण डोंगराला हा वेढा एक तासाच्या अंतरावरती बांधण्यात येतो. म्हणजे पूर्ण गोल राऊंडवरती हा फिरवण्यात येतो आणि जी काही आपली इच्छा असते, मनातल्या गोष्टी असतात, ह्या बोलून आपण हा वेढा पूर्ण करत असतो. मग हा दोरा कसा फिरवतात, काय फिरवतात, आता जे काही भाविक बांधत आहेत त्यांच्या स्वरूपात तुम्ही आम्ही तुम्हाला अ, काही भाविक आहेत जे काही माझ्या अ, स माझ्या गादीवरती येऊन त्यांचे काही प्रश्न मांडत असतात. तर त्या भाविकांचा असा प्रश्न होता की माझ्या अ, कुटुंबामध्ये बऱ्याचशा गोष्टींमध्ये अडथळे निर्माण होतात आणि माझ्या मुलीचं जे काही लग्न आहे हे लग्न पूर्णत्व अ, गती त्याला प्राप्त होत नाही किंवा ते लग्न माझं माझ्या मुलीचं लग्न होत नाही आहे. ह्यासाठी अ, आम्ही आलो होतो येरमाळ्याला. तर येरमाळ्याला येडेश्वरीच्या डोंगराला आज आम्ही वेढा देत आहोत, जेणेकरून त्यांच्या मुलीचं लग्न लवकरात लवकर व्हावे आणि जगदंबेला अ, एक साकडं घालत आहोत की हे लग्न योग्यरित्या होऊन आणि जे काही लग्नाचं त्यांचं कार्य अ, कार्य आहे हे पूर्णपणे व्यवस्थित पार पडावं, याच्यासाठी हा डोंगराला येडा अशा प्रकारे देतात. तर सर्वांनी पहा, आता हा बराचसा दोरा आहे. प्रत्येकाच्या भाविकांचे काही ना काही ना काहीतरी प्रश्न असतात, प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने हा वेढा देत असतात. तशाच प्रकारे अ, आता हळद लावणे म्हणजे जगदंबेला आपण कोणत्याही कारणासाठी हळद देऊ शकतो. म्हणजे आपल्या घरातली काही अ, गोष्टी असतील त्या पूर्ण होत नसतील, अ, मुलाचं किंवा मुलीचं लग्न होत नसेल, घरामध्ये कोणतं शुभ कार्य घडत नसेल, घरामध्ये अ, पैशा पाण्याच्या समस्या निर्माण होत असतील, या कारणासाठी सुद्धा जगदंबेला आपण हळद देऊ शकतो. त्याच प्रकारे अ, डोंगराला हा दोऱ्याचा येडा देऊ शकतो. असे अनेक कारणांसाठी आपण अ, जे हा करू शकतो. अ, व- दोरा बांधणे म्हणजे इडापिडा दूर करणे न करणारी आहे. ती येडी आणि बावनखोडी आहे. एक तिचं नावच आहे येडी आणि बावनखोडी, म्हणजे भरावून पावणारी साक्षात अ, येडेश्वरी जगदंबा ह्या स्थानावरती स्वयंभू इथं बसलेली आहे. अशाच प्रकारे आपण हा दोऱ्याचा हा व्हिडिओ इथं दाखवला आणि आता आपण पुढचा व्हिडिओ हळद कसा लावतात तो पाहणार आहोत.
झाली.
कवळी हळदीनं तू पिवळी, गुलाबी गोर गोर गाल. येडाबाई नवरी झाली का? येडाबाई ग, येडाबाई ग,
येडामाई येडामाई नवरी झाली का? येडामाई ग येडामाई नवरी झाली का? येडामाई ग येडामाई नवरी झाली का? काय तुझी कवळी हळदीना तू पिवळी, काय तुझी कवळी हळदीना तू पिवळी, गुलाबी गोरा गोरा गाल. येडामाई नवरी झाली का? येडामाई ग येडामाई नवरी झाली का? येडामाई ग येडामाई नवरी झाली का?
येडाबाई ग, येडाबाई नवरी झाली का? येडाबाई ग, येडाबाई नवरी झाली का?
गुलाबाची मेहंदी चाफ्याची माटवली, आबोलीचा गजरा बघा कसा मध्ये.